दोन दिवस गावी गेल्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही. आणि हा व्हिडिओ होता दिवाळीनंतर दुसऱ्या दिवशी मी सरस्वती पूजन केलं होतं ना, त्याचा छान अशी सजावट केली होती. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी कोणतीही पूजा करत असते, फक्त मनातील भाव खूप महत्त्वाचा असते. आणि या पद्धतीने बघा आपली अशी छान पूजा झालेली होती. विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन केले. आणि एखादे आपण जे कामाचे जे हे राहते पुस्तकं, बुक्स, त्याची सुद्धा पूजा केली जाते. आणि अशा पद्धतीने माझी छान अशी पूजा झाली होती. आणि पूजा झाल्यानंतर मी सगळीकडे दिवे लावलेले होते, ते दिवेसुद्धा तुम्हाला आता लावताना दाखवते. आणि नंतर मी तुम्हाला थोडंसं माझं वेगळं रुटीन दाखवते वेगवेगळ्या दिवसचं. सगळीकडे दिवे लावून घेतलेले होते. आणि नंतर मला दिवाळीनंतर भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी आम्ही माहेरी गेलो.
हे पहा, इकडे पहिले आमचं घर होतं नदीच्या किनारी नाही, मी आता बघा नदीवर चाललो सगळे पोरा.
बघा आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे व्हिडिओमध्ये. बघा माहेरी जाऊन आलो आहे, खूप छान वाटते. दोन दिवसासाठी गेलं ना कधी वर्षभरासाठी एक वेगळंच वाटते आपल्याला. आणि आता बघा हे वहिनीने दिलेलं आहे मला सुंदर गिफ्ट, हे तुम्हाला दाखवते कारण मला खूप आवडलेलं आहे. माझ्याकडे एकही मूर्ती नव्हती महाराजांची. बघा ही गजानन महाराजची मूर्ती आहे आणि इथे छान अशा पादुका आहे. खूप सुंदर दिसत आहे बघा गिफ्ट. आणि हे सोनं चांदीपेक्षा अनमोल गिफ्ट आहे, खूप छान वाटलं. यावर्षी दिवाळीत छान साड्या मिळाल्या मला, कारण बऱ्याच साड्या नव्हत्या अशा वापरण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या. आता बघा ही माझ्या भाच्याने आणली बेंगलोरवरून साडी, खूप सुंदर आहे कॉटनची. बघा कॉटन असल्यामुळे हे अंगावर आहे ना खूप छान वाटते घातल्यावर आणि गरमसुद्धा होत नाही कॉटनच्या कापडनं. या पद्धतीने खूप सुंदर साडी आहे. कॅमेऱ्यामध्ये कशी दिसते माहीत नाही मला, काठ आहे याला छान. आणि हे खोलून बघते कशी आहे तर. पदर पण खूप छान आहे बघा, पदर आहे हा असा. आणि आता बाकीचा पसारा आवरायचा आहे घरातला सुद्धा. हे मिट्टूची डिझाईन आहे याच्यावर बघा, या पद्धतीने उलटं दिसत आहे याच्यामध्ये. साडी आहे ना ब्लाऊज वगैरे शिवल्यावर आणि घातल्यावर छान वाटते खरं तर. आणि आता याच्यावर सुद्धा याला पिको फॉल करायच्या राहिल्या आहे दोन तीन साड्या, ते सुद्धा आता सुरुवात करावं लागेल. आता दिवाळी झाली, दिवाळीनंतर दिवाळीच्या आवरावर करणं चालू करावं लागेल. दिवाळी झाल्यावर थोडंसं आळस येते. गावाला जाताना आहे ना बॅग भरणं होते, पण आल्यावर खूप कंटाळा होते हे खाली करण्याचं. सगळं खाली करा, धुण्याचे कपडे धुवून टाका किंवा जागेवर ठेवा, हे सर्व गोष्टी सुरू होत्या. मी खालचे तर काढले, पण ही बॅग आता मला वर नेऊन ठेवायची आहे. आता बघूया कधी दुपारी वगैरे जमलं तर नेऊन ठेवेल. आणि ही पण साडी बघा खूप छान आहे ब्लॅक कलरची. आणि ह्या साड्या आहे ना खूप मी आधी दाखवलं होतं तुम्हाला, खूप सॉफ्ट आहे. म्हणजे कसं सणावारांना आपल्याला दिवसभर साडी घालायची म्हटलं ना, तशा नरम साड्या बऱ्या वाटतात आणि पटकन कुठं जायचं असलं तेव्हाही घालायला कामात पडतात. कारण काठपदराच्या साड्या किंवा जड साड्या दिवसभर घालायला थोडं प्रॉब्लेमच वाटतं. दिवसभर नेसायचं म्हटलं की अशाच नरम आणि सुती साड्या छान वाटतात घालायला. आणि तिथं तशीच तशाच मधली ही सुंदर अशी साडी आहे आणि मी अशा दोन घेतल्या. म्हटलं मला जेव्हा घरी घालायचं वाटलं ना तेव्हाही मी काढू शकणार. आणि आता नंतर दुपारी
दिवाळी झाली, आता सर्व साड्यांच्या घड्या घालते मी. मी काय करते आता, ज्या भारी भारी जड साड्या आहे ना त्या वरच्या कपाटात ठेवते आणि बाकीच्या साड्या खाली ठेवते, म्हणजे ज्या आपल्याला लवकर घालता येईल. आणि व्यवस्थित अशा आता लावून ठेवते, म्हणजे वेळेवर मिळतात ब्लाऊज आणि साडी एकत्र ठेवले की. चला आता दिवाळीच्या नंतरची हे पण आवराआवर असते ते.
व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब.